बेवनूर ता.जत जि.सांगली येथे आज महसूल समाधान शिबिराचे आयोजन. जतचे तहसीलदार माननीय धानोरकर यांनी दिली माहिती. तहसील कार्यालय जतच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिर अंतर्गत कुंभारी मंडळातील सर्व नागरिकांनी दिनांक 21 मे 2024 रोजी मौजे बेवनूर ता.जत जि.सांगली येथे एक विशेष शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर सकाळी 11 वाजता बेवनूर येथील मारुती मंदिर परिसरात भरवण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये नागरिकांना सर्व प्रकारचे दाखले, उत्पन्न, जात, रहिवासी आदी दाखले, संजय गांधी योजना व इतर शासकीय योजनांतर्गत प्रकरणे, शिधापत्रिकेशी संबंधित सर्व कामकाज, 155 अंतर्गत अर्ज तसेच जीवन सातबारा उतारे वाटप यासारख्या विविध सेवा एका ठिकाणी मिळणार आहेत. तसेच पंचायत समिती, कृषी विभाग व इतर शासकीय यंत्रणाशी संबंधित कामकाजासाठीही स्वतंत्र कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे. या शिबिराद्वारे नागरिकांच्या शासकीय कामकाजात गती येऊन त्यांना तातडीने सेवा उपलब्ध व्हाव्यात हा प्रमुख उद्देश आहे. तरी कुंभारी मंडळातील नागरिकांनी आपले वेळ व श्रम वाचवण्यासाठी या शिबिराचा अधिकाधिक लाभ घ्यावा, असे आवाहन तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.